स्वागत आहे आपले Bhaji fataka recipe vanita या चॅनलमध्ये आणि एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता बघा, इथं आपण अर्धा लिटर असं दही घेतलेलं आहे आणि अर्धा लिटर दह्यापासून आपण खूप छान अशी रेसिपी तयार करणार आहे. म्हणजे त्यामध्ये एक आपण आंब्याचा गर घालणार आहे. एका आंब्यापासून आपण रस तयार करायचा आणि तो घालणार आहे दह्यामध्ये. तर चला, व्हिडिओ असा खूप छान होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कोणी स्किप करू नका. शेवट शेवट म्हणजे आता आपले आंब्याचे दिवस संपलेलेच आहे, तर शेवटच आपण अशी ही रेसिपी करून बघू की सगळ्यांनाच आवडेल आणि तुम्ही जवळजवळ वर्षभरासाठी पण स्टोअर करू शकता फ्रीजमध्ये, किंवा कमीत कमी ही रेसिपी केल्यानंतर तुम्हाला घरगुती तुम्ही फ्रीजमध्ये महिनाभर तरी आरामशीर टिकू शकते ही रेसिपी. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. तर रेसिपी म्हणजे आपण करणार आहे shrikhand करतो त्याच पद्धतीने आपण आम्रखंड पण करणार आहे. आता आम्रखंड म्हणजे हे आंब्यापासूनच तयार केलं जातं. तर चला, इथं मी अर्धा लिटर इतकं दही घेतलं आहे आणि एक टोप घ्यायचं, टोपामध्ये सुती कापडा टाकायचा आणि आता जे दही टाकलेलं आहे ते दही कापडामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला गाठण बांधून घ्यायची आहे. उपरण्याला मी हे उपरणच घेतलं आहे रुमाल. तर पॅक गाठण बांधायची म्हणजे आपलं जे पाणी आहे ते सगळं निथरून गेलं पाहिजे. आम्रखंड करत असताना एक काळजी घ्यायची. आता जर संध्याकाळी आपल्याला करायचं असेल तर सकाळीच आपण असं दही बांधून ठेवायचं आणि सकाळी जर करायचं असेल तर रात्री दही बांधून ठेवायचं आहे. चला आता मी इथं हे बेसिंगमध्येच नळाला बांधून ठेवलेलं आहे. तुम्ही कुठेही बांधू शकता, पण म्हणजे बांधलंच पाहिजे, कारण जे बांधले नाही ना पाणी हे सगळं आपलं खाली निथरून जातं आणि घट्टसर असा गोळा तयार होतो. 5 ते 6 तास असं बांधून ठेवायचं आहे आपल्याला हे दही. आता 5 ते 6 तासानंतर पाहू शकता तुम्ही आपला छान घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. तर तुम्हाला यापेक्षा आणखी जरी घट्ट बनवायचं असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये पण याला 2 तासासाठी ठेवून द्यायचं. 2 तासानंतर काढायचं आहे फ्रीजमधून, पण मी आता फ्रीजमध्ये ठेवणार नाही, लगेच करून दाखवणार आहे तुम्हाला. तर त्यासाठी आता 1 वाटी साधारण इतका हा दह्याचा गोळा तयार झालेला आहे. आणि आता त्यासाठी एक आंबा घेतलेला आहे, बघू शकता इथं पिकलेला आंबा आहे हा. कापून घ्यायचा आहे आंबा आणि त्याच्या स्लाईस करून बघा अशा पद्धतीने स्लाईस करायचे आहे, किंवा तुम्हाला जसं जमेल तसं पण तुम्ही त्याचा गर काढायचा आहे आंब्याचा. खूप छान shrikhand होतं हे आम्रखंड. खूप वेळा काय होतं, आपण आम्रखंड बाहेरून आणतो, पण आंब्याच्या दिवसामध्ये खरोखर असं घरातच आम्रखंड केलं पाहिजे. अगदी ताजं ताजं आम्रखंड खायला भेटतं आणि टेस्ट तर खूप छान लागते. पुरीसोबत तर विचारायचंच नाही, खूप छान टेस्ट लागते आम्रखंडाची. तर इथं आता सगळ्या स्लाईस करून घेतल्या आहे आणि आता मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला आपण काढून घेऊ.
मिक्सरच्या भांड्यामध्ये काढल्यानंतर त्याचे आता रस तयार करून घ्यायचा आहे. पाणी वापरायचं नाही याला अजिबात. अजिबात पाण्याचा वापर, थेंबी पाण्याचा वापर करायचा नाही. बघा आता इथं अर्धा वाटीला थोडासा जास्त असा आंब्याचा जो गर आहे तो केला आहे तयार. आणि आता दह्यामध्ये घालायचा आहे अशा पद्धतीने. एक वाटी दही, घट्टसर दही घेतलं आहे आणि अर्धा वाटीला जास्त असा आंब्याचा गर पडला आहे. तर जर तुम्हाला जास्त घालायचा असेल ना तर तुम्ही 2 आंबे घेऊ शकता. त्यानंतर घालायचे वेलची पूड आणि 5 टीस्पून इतकी पिठी साखर घातलेली बघा. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर मिक्स केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने आपलं आम्रखंड तयार झालेलं आहे. आता फक्त यावरती ना आपल्याला ड्रायफ्रूट घालून घ्यायचे. काजू, बदाम, पिस्ता यापैकी तुमच्याकडे घरामध्ये जे अवेलेबल असेल ते तुम्ही घालू शकता. खूप छान असा रंग पण आलेला आहे आपल्या आम्रखंडाचा. तर आपलं आम्रखंड तयार झालेलं आहे. आणि व्हिडिओ आवडला असला तर एखादं लाईक पण करा आणि कमेंट तर केलीच पाहिजे आता या व्हिडिओसाठी. आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा विकत आणतो त्या पद्धतीने छान आम्रखंड तयार झालेलं आहे आपलं. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आंबे आहे तोपर्यंत ही रेसिपी करून पहा.